श्रोते हो नमस्कार. संत नामदेव हे महाराष्ट्राचं अविनाशी सामर्थ्य आहे. रवी रश्मी कळा नाही काढिता निराळा. जसं सूर्यापासून सूर्याचं तेज वेगळं केलं जाऊ शकत नाही, अगदी तसंच महाराष्ट्राच्या जीवन धर्मापासून संत नामदेवांचं नाव वजा करता येणार नाही. नामदेवांनी मराठी मन आणि जन घडवण्याचं काम केलं. त्यांनी भक्ती मार्ग समाजाच्या कानात सांगून बघितलं, मात्र कानात सांगून जेव्हा समाजाने ऐकलं नाही तेव्हा कीर्तनाच्या माध्यमातून सांगण्याचं काम केलं. ज्यांच्यामुळे महाराष्ट्र उभा राहिला, महाराष्ट्राच्या भक्ती परंपरा उभ्या राहिल्या, महाराष्ट्राचं तत्वज्ञान उभं राहिलं आणि ज्यांनी महाराष्ट्र जिवंत ठेवला. या संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या संत मांदियाळीचा इतिहास मांडत असताना एक साधी गोष्ट सांगते. आज तुमच्या माझ्यासारख्या एखाद्या सर्वसाधारण विद्यार्थिनीला जात पात न विचारता तिला कीर्तनं करू दिली जातात, प्रवचनं करू दिली जातात, मंदिरात प्रवेश दिला जातो, धर्मग्रंथ वाचू दिली जातात. ही आमच्यावर कोणाची कृपा असेल ना तर ती नामदेवांची. म्हणूनच मी अनुजा कुलकर्णी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी लोणारची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडते, संत नामदेव. ज्ञानोबांच्या समाधीनंतर संत नामदेव महाराज लिहितात, नामा म्हणे आता लोपाला दिन कर बापा ज्ञानेश्वर समाधीस्थ. यावरती भाष्य करत असताना बाबा बोरकर लिहितात, ज्ञानदेव गेले तेव्हा कोसळली भिंत, वेद झाले रान सारे गोंधळले संत. सर्व संत गोंधळले होते, मात्र विचारांची समता तशीच टिकून होती. पुढे नामदेव महाराजांनी कीर्तन नावाच्या माध्यमातून भक्ती संप्रदायाचा प्रचार प्रसार हा विश्वस्तरापर्यंत पोहोचवला. मग या कीर्तन नावाच्या प्रकरणाचे उद्गाते खरोखर नामदेव महाराज आहेत का? याचा काही संदर्भ आहे का? तर आहे. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा संप्रदाय सकळांचा येथून या. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, जनी म्हणे नामदेवा बोला अभंग. याच नामदेवांचे कीर्तन आज नवविध भक्तींपैकी एक आहे. नामदेवांची ईश्वर भक्ती केवळ भावनेपोटी वा भीतीपोटी नव्हे तर तर्काच्या कसोटीवर तपासून घेतलेली होती. वारकरी संप्रदायाचे प्रचारक संत नामदेव नाम वेदाचे व नाम विद्येचे आद्य प्रणेते होते. आपल्या कीर्तन कलेमुळे प्रत्यक्ष पांडुरंगालाही डोलायला लावणारे अशी त्यांची कीर्ती. भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत घेऊन जात भारतभर त्यांनी या बाबतीत भावनिक एकात्मता साधली. नामदेवांनी समाज जागृतीचे महान कार्य केले. संसारात राहून संसाराचा उपभोग जरूर घ्यावा, परंतु नीट जागृत राहावं, ईश्वराची भक्ती करावी.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, या नामाची चव ज्याला कळली त्याला हे अमृत फिके वाटेल, परंतु आम्हास अमृताची गोडी नको आहे, नामाची गोडी आमचा उद्धार करू शकते. थोडक्यात थोडक्यात तत् नामदेवांच्या तत्वज्ञानाचा गाभा म्हणजे नामस्मरण होय. त्यांनी विठ्ठल भक्तीबरोबरच व्यवहारिक प्रापंचिक जीवनावरही अभंगाद्वारे भाष्य केले. चंचल मनाबद्दल ते म्हणतात, मन केले तैसे हाय धाडिले तेथे जाय. नामदेवांच्या अनेक अभंगावरून त्यांचे निसर्गावरील प्रेम आणि प्राणीमात्रावरील दैवी अस्तित्वावरचा विश्वास दिसून येतो. त्यांनी देव केवळ मंदिरातच नाही तर निसर्गातही पाहिला. त्यांच्या अभंगाबरोबरच अनेक भक्तिगीते रचली. विविधतेत एकतेचा नामदेवांचा संदेश, देव एक आहे आणि सर्वांसाठी प्रवेश आहे असं म्हणणंच त्यांना ग्लोबल बनवतं असं मला वाटतं. आता नामदेव महाराज ग्लोबल आहेत हे कशावरून, तर अमेरिकेमध्ये हिंदू अमेरिकन फाउंडेशन यांच्याकडून कीर्तन केली जातात. रशियन महिला आपले महेश काळे व इतर कलाकारांना परदेशात इंग्रजीतून कीर्तन करण्यासाठी बोलवलं जातं. Malaysia, Fiji, Nepal, Sri Lanka, Singapore यांसारख्या अनेक देशात संत नामदेवांनी चालू केलेली कीर्तनाची परंपरा आजही पाहायला मिळते. नामदेवांनी उत्तर भारतामध्ये तब्बल चोपन्न वर्ष समाजजागृतीसाठी अध्यात्मिक कार्य केले. महाराष्ट्रापासून गुजरात, सौराष्ट्र, राजस्थान, पंजाब असा भागवत संप्रदायाचा प्रचार प्रसार केला आणि भागवत धर्माची पताका महाराष्ट्राबाहेर फडकवली. पंढरपुरातील सीमित झालेल्या भक्ती केंद्राला त्यांच्यामुळे व्यापक क्षेत्र मिळाले. पंजाबमध्ये भक्तिमार्गाचा शुभारंभ केल्यामुळे रामानंद, कबीर व नानक अशा संतांना प्रेरणा मिळाली. शीख बांधवांच्या श्री गुरु ग्रंथ साहेब या धर्मग्रंथात एकसष्ट हिंदी पदे आहेत. दुःखापासून मुक्ती मिळवून सुख, शांती, समाधानासाठी नामस्मरणाला सोपा मार्ग पीडित जनतेला दिला. लोकांना कर्मकांडापासून परावृत्त करून अखंड आयुष्यभर भ्रमण करीत विश्वशांतीचे स्वप्न साकार केले आणि अशा पद्धतीने लोकल ते ग्लोबल भक्ती तेजाने आम्हाला लखलखीत केले. श्रोते हो, या जगात देव आहे की नाही? देव आहे असं म्हणणाऱ्यांना तो दिसलेला नसतो, तर देव नाही असं म्हणणाऱ्यांना नाही म्हणजे नेमकं काय हेच माहीत नसतं. आणि देव नसेल तर तो मुद्दाम नाही असं तरी कशाला म्हणायचं? हा संभ्रमात असताना तेराव्या शतकात उत्तरार्धात मात्र संत शिरोमणी नामदेव महाराजांनी देव केवळ पाहिलाच नाही तर देवाला नैवेद्य खाऊ घातला. जाता जाता नामदेवांच्या शब्दात एवढेच म्हणेन, आम्हा सापडेल वर्म करू भागवत धर्म, आम्हा सापडेल वर्म करू भागवत धर्म, अवतार हा भेटला बोलू चालू हा विसरला. मनपूर्वक धन्यवाद.